जुर्म करने वाले एक दिन जरूर डूबेंगे, जुर्म करने वाले एक दिन जरूर डूबेंगे, मेरा यकीन समुंदर से भी गहरा है. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. मित्रांनो, एक खास एक विषय घेऊन आपल्यापर्यंत आलेलो आहोत. मित्रांनो, Daryapur तालुक्यामध्ये दिवसेंदिवस रेती माफियांचा जोर हा वाढतच जात आहे. संपूर्ण तालुक्यामध्ये रात्रीच्या वेळेस रेती माफियांनी हैदोस घातलेला आहे. संपूर्ण नदी पात्रातून हे रेती माफिया वाळूचा उपसा करत आहे. मित्रांनो, Daryapur तालुक्यामध्ये अनेक गावामधून हा रेती उपसा केला जातो.
तालुक्यामधून जे पेठ इतबारपूर आहे आणि लेहगाव शिवार हद्दीमधून जे भोलेश्वरी नदी जाते त्या नदी पात्रात आपण आहोत आणि आपल्या पाठीमागं जो पाहतो हा अवैध रेतीचा हा साठा या नदी पात्रात आढळलेला आहे. Daryapur शहरामध्ये सर्रास प्रमा-, अ, प्रकारे हे वाळू तस्करी या नदीच्या माध्यमातून होते. अनेकदा आपण बातम्या प्रकाशित केलेल्या आहे, पत-, परंतु शासन यावर ठोस कारवाई करताना दिसत नाही. खरंच या वाळू माफियांना अभय कोण देते हा कुठेतरी प्रश्न निर्माण होतो. मित्रांनो, या मा-, वाळू माफियांची एवढी मजुरी वाढलेली आहे, हे एनी टाइम कोणाला पण महसूल अधिकारी असो, पत्रकार असो आणि पोलीस डिपार्टमेंट असो यांना न जुमानता जर अशा कोणत्या बातम्या जर पत्रकारांनी प्रकाशित केल्या तर थेट पत्रकारांना सुद्धा हे वाळू माफिया धमकी देतात. परंतु या वाळू माफियांना आवर कोणी घालत नाही, का घालत नाही हा कुठेतरी प्रश्न निर्माण होतो.
आपण पाहूया ग्राफिकच्या माध्यमातून कोण्या नदी पात्रातून आणि कोण्या गावातून हा रेती उपसा केला जातो. भुलेश्वरी या नदी पात्रातून लेहगाव बाबडी इथून उपसा केला जातो, तर चंद्रभागा नदी पात्रातून मावली ते कानोली खल्लार या गावातून उपसा केला जातो. शहानूर नदी पात्रातून येवदा, तेलखेड, कातखेड, उमरी, कुंभारगाव या गावातून रेती उपसा केला जातो. बोर्डी नदी पात्रातून एरंडगाव, वरुळ कुलट, वडनेर गंगाई या गावातून रेती उपसा केला जातो. पूर्णा नदी पात्रातून लासूर, रस्तमपूर, रामतीरथ, करतखेड अशा अशा कित्येक नदी व नाल्यातून हा रेती उपसा केला जातो. परंतु यावर ठोस कारवाई करताना प्रशासन कमी पडत आहे का हा कुठेतरी प्रश्न निर्माण होतो. या रेती माफियांचा या रेती माफियांचा हैदोस संपूर्ण तालुका जाणवत आहे. या रेती माफियांमुळे अनुचित प्रकार सुद्धा Daryapur तालुक्यात घडू शकतो. याला कुठेतरी आळा घालणं हे गरजेचं आहे. संपूर्ण Daryapur तालुक्यात रेती माफियांवर ठोस कारवाई का केल्या जात नाही हा कुठेतरी प्रश्न निर्माण होत आहे. येत्या काळात या रेती माफियांवर ठोस कारवाई करावी अशी मागणी जनतेतून जोर धरत आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जुळून राहा Sahyadri Maza News करिता सूरज देशमुख, Daryapur. धन्यवाद.